तालुक्यातील शरद पवार राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी राजीनामे देऊन आम्ही अपक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक मोठ्या ताकदीने लढणार आहोत, अशी घोषणा ज्येष्ठ नेते बळीराम साठे यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात दखल घेतली जात नसल्याने नाराज असलेले ज्येष्ठ नेते बळीराम साठे यांनी अखेर पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला होता. पुढील निर्णय घेण्यासाठी काल वडाळा येथे आयोजित समर्थक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. ते म्हणाले, मी यापूर्वी जिल्हा परिषदेवर सत्तेत असताना मोहिते पाटील गटाच्या 6 सदस्यांवरती शिस्तभंगाची कारवाई केली होती. याची खुन्नस धरून धैर्यशील मोहिते पाटील हे माझ्या विरोधात पक्षात षडयंत्र रचत आहेत. त्यांच्या साथीला आमदार अभिजित पाटील हे आहेत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची कामे होण्यासाठी कोणत्या पक्षात प्रवेश करायचा हा निर्णय सध्या स्थगित ठेवला आहे. यासाठी निवडणुकीनंतर या संदर्भात निर्णय घेतला जाईल. माजी आमदार यशवंत माने यांनी माझे राजकारण संपवण्याचा विडा उचलला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांना आमिष दाखवून कार्यकर्ते फोडण्याचा जोरदार प्रयत्न करीत आहेत. यासाठी कार्यकर्त्यांनी सावधगिरी बाळगून आगामी निवडणुका जिंकण्यासाठी तयार व्हावं, असं आवाहनही यावेळी बळीराम साठे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलं आहे.